नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय. जे काही छत्रपती संभाजीनगरचे भाग सोडले होते त्यांना घेण्यासाठी पावसाने सुरुवात केलेली आहे. शेतातल्या कामामुळे थोडी तब्येत थोडी डाऊन झालेली आहे. जे काही बोलायचं आहे ते बोलण्याचा प्रयत्न करेल. अहिल्यादेवी नगर परिसर, सातारा, नाशिक, धुळ्याचा भाग आणि तुळजापूरचा काही मोजका भाग राहिलेला आहे. या शेतकऱ्यांनी सुद्धा चिंता करू नका, वारंवार ही गोष्ट सांगेन, कारण की काही भागांना आवर्षणग्रस्त प्रणाली विकसित आहे, पण ह्या भागातना सुद्धा त्यांची सुटका होणारच आहे. मुखेडमध्ये सुद्धा एक दोन जणांचे मॅसेज आपल्याला पाहायला मिळाले की आमच्याकडे पाऊस बऱ्याच ठिकाणी पडलाय, सगळ्या भागांमध्ये पडलाय, फक्त आमचे 10-5 खेडे राहिले आहेत. तर आजची 22 जुलै आहे, संपत आलेली आहे. तर सकाळच्या 4:30च्या सुमारास ह्या मुखेडच्या ह्या 10-5 गावांना पाऊस होण्याचा अंदाज आहे. धुळ्याची परिस्थिती आता जळगावमध्ये बऱ्याच ठिकाणी सुरू झाला आहे, बोदवड असेल असे बरेचसे मॅसेज पडले. तो पाऊस ती टफ लाईन वरती पूर्वेकडे शहाद्यापर्यंत सरकणार आहे, त्यामुळे तुम्हालाही त्याची चिंता नाही आहे. सातारा सांगली, आता बघा नाशिकपासून सातारा सांगलीची एक अशी अडचण आहे, पश्चिम भाग होणार आहे. तर या नाशिक, पुणे, सातारा, सांगलीच्या पश्चिम भागांना भरपूर पाऊस होतोय, पण पूर्व भागाच्या आसपास एक अशी टफ लाईन आहे ज्याला पर्जन्य छाया देखील आपण म्हणू शकतो. या भागामध्ये ही परिस्थिती थोडी किचकट वाटते, पण ही जास्त काळ टिकणार नाहीये, जास्त वेळही टिकणार नाहीये. यामध्ये पावसाचं प्रमाण जे आहे आजच्या रात्री काही ठिकाणी सुरुवातही करणार आहे आणि हा जो पाऊस आहे हा दिवसा वातावरण दिसणारा नाहीये, हे देखील लक्षात घ्या. ही गरमीच्या लेवलचा पाऊस असणार आहे. गरमीची लेवल म्हणजे एक काही गोष्टी आहेत त्या आता इथे शेअर नाही करू शकत. या सिस्टममुळे इथे वातावरण अचानक ढगाळलेली परिस्थिती निर्माण होते आणि जोरदार पावसाचे आगमन देखील होते. महाराष्ट्रामध्ये आपण आज जर पाहिलंय हा पुष्प नक्षत्रातला पाऊस आहे, इथे फक्त हलके फलके पाऊस व्हायला पाहिजे, पण या महिन्यात ढगफुटीसारखे पाऊस बऱ्याच ठिकाणी होत आहेत. तर राहिली गोष्ट आपण आता अंदाजाची बघूयात पूर्ण. आज संध्याकाळी कुठे कुठे पाऊस आगमन करणार आहे. पुण्यामध्ये आज रात्री मध्यरात्री जोर आहे. अहिल्यानगरच्याही परिसरामध्ये पाऊस नाही असं नाही आहे, तिथे सुद्धा होणार आहे. काही भागांना काल घेतले, काही भागांना आज घेईल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या पैठणमध्ये काही ठिकाणी रिमझिम सुरू झाला आहे, काही ठिकाणी गंगापूरमध्येही रिमझिम सुरू झाला आहे. यांच्या पूर्व भागाकडनं विजा चमकत येतील, बदनापूर साईड आपण म्हणूयात, इथे विजा चमकत येतील, वरती सरकत सरकत चांगला जोरदार पाऊस इथे देखील होणार आहे. नांदेडच्या सुद्धा बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाचं आगमन होत जोर वाढणार आहे.
परिस्थिती आपण आणखीन जर पाहिली तर बारामतीच्या पूर्व भागाकडनं विजांचं आगमन होईल. करमाळा वगैरे भागामध्ये पावसाला सुरुवात देखील होणार आहे आणि असं करत करत वातावरण हे आज मध्यरात्रीसुद्धा बऱ्याचशा भागांना होणार आहे. तुमच्या कमेंट ज्या आहेत ते फक्त टायपिंग करून ठेवा. मी ज्यावेळेस म्हणेन तुमच्या आता मी कमेंट घेतो आहे त्या नक्कीच त्या कमेंट घ्यायला सुरुवात करेल. आणि विशेषतः हवामान अंदाज संदर्भात आपण फेसबुकवरती आणि यूट्यूबवरती सुद्धा लाईव्ह होतोय. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी यूट्यूबवरती देखील येऊन आपला अंदाज बघण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि फेसबुकवरती हे नव्याने सुरू केले, कारण की फेसबुकवरती बरेचसे शेतकरी आपल्याला आपले अंदाज त्यांना आवडतात, ते लाईक देखील करतायत, त्यांच्या माध्यमातून ते लाईक समजतात सुद्धा. ठीक आहे, आता वळूयात मेन टॉपिककडे. सोलापूर दक्षिण भागांना आज काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने पाऊस आगमन करणार आहे. सांगलीचं चित्र काही ठिकाणी किचकट आहे तर काही ठिकाणी मध्यम आहे. 2 दिवसात ही परिस्थिती सुधारेल, कारण की एकदमच पूर्ण महाराष्ट्रात व्यापणार नाहीये. ठीक आहे, बीड जिल्ह्यात अशी परिस्थिती होती की पिकं करपणं वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी, पण बीड जिल्ह्याची अशी बी कव्हरिंग केली ना, बीड जिल्ह्याला आम्हाला वाटतं अजूनही कुठलाच मेसेज आला नाही की बीड जिल्ह्यामध्ये पाऊस नाही म्हणून. बीड आणि जालना बऱ्यापैकी पडलाय, फक्त मंठ्यामध्ये 2-4 गावं आहेत त्यांना थोडा कमी पाऊस आहे, पण जिथे कमी आहे त्यांनी वावणी पावसाची अपेक्षा धरू नका. ह्या काळामध्ये गरमीच्या लेवलमध्ये वावणी पाऊस हा खूप भयंकर होतोय. आणि आता महत्त्वाचं असं आहे की ज्यांना अतिमुसळधार पाऊस झाला त्यांचे टेन्शन असे वाढलेत की असं जर होत राहिलं तर आमची पिकं खरडून जातील. गरमीची लेवल फक्त उद्याच्या दिवसच राहिली आहे. ठीक आहे, ह्युमिडिटी नावाचा जो काही प्रकार आहे तो उद्याच्या दिवस राहिला आहे, म्हणजे उद्याच्या 23 जूनच्या दिवस राहिला आहे. नंतर गरमीची लेवल लॉस होणार आहे. यांनी मागच्या वेळेस अशा तारखा दिल्या होत्या की 25 तारखेपासून खूप चांगला पाऊस होणार आहे. ठीक आहे, आता आले तरी रिवास मागे सगळेजण. या 25 पासून गारवाच वाढणार आहे, वारं वाढणार आहे, पाऊस होणार नाही फारसा. फक्त 25 आणि 26ला जो काही फायदा असेल तो धुळ्याचा कानाकोपरा मात्र झोडपून काढणार आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ ह्या भागात थोडा कमी अधिक प्रमाणात असेल, दक्षिण महाराष्ट्रही कमी असणार आहे त्या 25-26 नंतर वारे वाढणार आहे, पण धुळे मात्र जळगाव वगैरे पुन्हा एकदा रिपाटा चालू असणार आहे. आणि कालपासून तर पावसाला सुरुवात झाली, आता 24 तास त्याचे आता पूर्ण होत आहेत. काही काही ठिकाणी पाऊस पडले, अजून 24 तास झाले नाहीये, 2-2.5 वाजता त्यांना पाऊस झाला आहे. अवघ्या 24 तासामध्ये महाराष्ट्राचा 90% भाग व्यापणं म्हणजे सोपी गोष्ट नाहीये. आणि अजूनही पुढच्या 24 तासामध्ये जे काही भाग सोडलेले आहेत हे देखील तो कव्हर करणार आहे, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. मी वारंवार सांगतो, तुम्ही फक्त धीर धरा. 1 आणि 2 दिवसाच्या उशिरानंतर पाऊस तुमचा भागाला काही पिकं तो जाळून देणार नाहीये. हा, मात्र मका पिकांना त्याचं नुकसान हे होते आहे हेही मान्य करतोय, पण शेवटी माझ्या हातात ह्या गोष्टी नाही आहेत. हे तुम्हाला सांगण्याचा मी जे काही काम करतोय, जी काही अभ्यासू प्रवृत्ती आहे हे तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड करतोय. आता तुमच्या एका एका जणांच्या कमेंट घेईल. मला वाटतं एकदा सगळी डिटेल काढूनच तुम्हाला सांगितलेली बरी.
अहिल्यादेवीनगर परिसरातील शेतकऱ्यांनी निश्चिंत राहा. सकाळी पहाटेपर्यंत बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला असेल. धुळे, नंदुरबार, शहादा या भागातल्या बऱ्याचशा भागांना तो पाऊस झालेला असेल. जळगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार तर काही ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीचा पाऊस आगमन करणार आहे. छत्रपती संभाजीनगरचा मला वाटतं आज बराचसा भाग तो पूर्ण करेलच. कन्नड असेल, सिल्लोड असेल, असे बरेचसे भाग तो आज पूर्ण करेलच. त्यानंतर सांगली साताऱ्यामध्ये रात्री मध्यरात्री रिमझिम पाऊस पडेल. मोठी कंडिशन तुमच्या भागात दिसत नाही मॉडेलनुसार सुद्धा, पण हलका का होईना पण दिलासा तुमच्या भागामध्ये राहील. आणि सांगलीच्या पश्चिम आणि पूर्व भागांना बऱ्यापैकी आज मात्र होऊन जाईल. सोलापूर आज जवळपास कालच्यापेक्षा जास्त वातावरण असणार आहे ह्या भागामध्ये. दिसायला वातावरण दिसत नाहीये पण बऱ्यापैकी राहील असा अंदाज आहे, कारण की गरमीची लेवल तुम्हालाही बऱ्यापैकी होती. नांदेडचे जे काही मुखेड वगैरे भाग थोडे थोडे 10-5 10-5 घास सोडले ना, पहाटे पहाटे हा पाऊस आगमन करेल. म्हणजे पहाटच्या वेळेला झडीचं वातावरण हे बऱ्यापैकी राहणार आहे. मालेगाव, नायगाव हे जे काही पट्टे आहेत, मी घटकाट नांदेडकडे आणि नायगावकडे काय होते, कारण की जसं टायमिंग आहे जसा टायमिंगला जो पाऊस दाखवतोय मॉडेलनुसार तो तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. मालेगावला रात्रभर हलका मध्यम एखाद वेळेस काही काही गावांना जोरदार सटकारा हा राहू शकतो. त्यामुळे नाशिककरांचं संकट देखील आज बऱ्यापैकी जीवदान मिळेल असं आहे. आणि त्यानंतर चंद्रपूर, गोंदिया पुढचे 4 ते 5 दिवस पावसाचा जोर जो काही आहे तो कायमच आहे. नागपूरला उद्या पावसाची भीती आणखीन जोराने आहे. नागपूर शहरातल्या बऱ्याच भागांना ढगफुटीचे संकेत देखील पाहायला मिळतात. त्यामुळे या शेतकऱ्यांना देखील पावसाचा जो काही आहे फायदा आणि नुकसान दोन्ही आहे. परत एकदा 23 जुलैसाठी पुन्हा एकदा सांगतोय, सकाळीपर्यंत मालेगाव आहे, नायगाव आहे, कन्नड सिल्लोड उद्या परत रिपिटेशनमध्ये आहे, म्हणजे परत परत घेण्याची प्रवृत्तीची आहे. त्यामध्ये सेम अहिल्यादेवीनगर परिसर आहे. सातारा, सांगली, पुणे आणि नाशिक, धुळे हे जे काही भाग आहे चिंता करू नका. आज पहाटे जेवढे भाग घेईल तुमचा आजूबाजूला पडाय वगैरे पडा तरी चिंता करू नका. वातावरण हे ढगाळलेलं आणि रिमझिम पावसाचं हे कंटिन्यू 3-4 दिवस चालणार आहे. हे काही एका दिवसाची आणि 2 दिवसाची सिस्टीम नाहीये. ही 25 तारखेपर्यंत, कदाचित एक दिवस शिल्लक 26 पर्यंत देखील टिकून राहणारे आहे. त्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर असेल, मध्य महाराष्ट्रातला देखील भाग असेल, ठीक आहे, अशी ही याची कंडिशन आहे. तर अजून कोणाच्या काही कमेंट्स असेल त्याही घेऊयात. अकोला, अमरावती उद्या सुद्धा पावसाचा जोर आणखी वाढणार आहे, त्यामुळे ह्या विदर्भाला सुद्धा पावसाची भीती कायम आहे. तर अजून कोणाच्या काही कमेंट आहे ते आता बघूयात आणि एक एक कमेंट आपण पूर्ण करूयात. चला, वैजापूर, संतोष आवळे सर, पाऊस कुठे झाला हे देखील सांगण्याचा प्रयत्न करत जा. आणि आपल्या भागात आजही रात्रभर झिमझिम पावसाचा अंदाज आहे. बावस्कर सर, आपल्याला उद्याही पाऊस आहे, आजही पहाटेपर्यंत पाऊस आहे. 3-4 दिवस तुमच्या भागामध्ये पाऊसच असणार आहे. कदाचित उद्या दुपारनंतर तुमचं फवारणीचं नियोजन जे आहे ते बिघडू सुद्धा शकतं, अशी कंडिशन आहे.
राहता शिर्डी कोपरगाव. विजय जगताप सर, बघा तुमच्या भागामध्ये काही काही ठिकाणी झालेलं आहे, पण जी काही जास्त कंडिशन राहते तुमच्या भागामध्ये, उदाहरणार्थ भाग सोडण्याची जी काही प्रवृत्ती आहे अहिल्यानगरची ती पहिल्यापासूनच आहे, पण असं खराब वातावरण नाही की तुम्हाला तो सोडत राहील, घेणारच नाही, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. उद्या पहाटेपर्यंत सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल. पाऊस येऊन 24 तासही नाही झाले अजून, तर त्या भागामध्ये कमीत कमी 48 तास लागतात सगळे भाग कव्हर करायला, त्यामुळे निश्चिंत राहा. आणि ह्या 2-3 दिवसामध्ये महाराष्ट्रातला सगळा कोपरा तो घेणार आहे. छत्रपती संभाजीनगर उद्या रिपिटेशनमध्ये आहे, हा देखील भाग येईल. रामहरी तांबडे सर, आज मध्यरात्री तुम्हाला आता वातावरण थंड झालंय तरी सुद्धा शितोडे फितोडे पहाटेपर्यंत येतील, उद्याही पाऊस आहेच. ममताज शेख सर, पहाटे शितोडे झडीचं वातावरण राहील बघा तुमच्या भागामध्ये. अंबाजोगाई, केज, धारूर, माजलगाव पट्टा सलग 4-5 दिवस कमी किंवा जास्त अशा पद्धतीनं चालणार आहे. देऊळगावराजा सुद्धा आहे. देऊळगावराजा मला वाटतं थोडा झाला 4-5च्या पिरियडमध्ये आणि अजून सुद्धा 2-3 दिवसामध्ये राहणार आहे. आता काही जण म्हणतील आम्हाला एक तारीख उशिरा मिळाली वगैरे मिळाली, काही फरक पडत नाही मित्रांनो. 1-2 दिवस आपल्या गावांना नाही घेतलं तरी काही फरक पडत नाहीये. बाकीच्या महाराष्ट्राला त्यांनी सुखावला आहे, त्या शेतकऱ्यांच्या आनंदात आनंद व्यक्त करा. आणि तारखा हा दिला आहे, ज्या 21 जुलैला काय सांगितलं की महाराष्ट्रात मला पाऊस दाखवायचा, तो दाखवूनही दिलाय. आणि त्यानंतर सांगितलं की तिथून पुढे 2-3 दिवसात सगळ्यांना कव्हर करेल. अहो 21 तारखेला आपल्याच गावातील असं काही मान नसतो. त्या दिवशी 70% महाराष्ट्र त्यांनी व्यापला. याचं कौतुक तुम्ही केलं तर नाहीच नाही, पण टोमणे मात्र मारायला बरेच जण आवर्जून असतात. आणि क्लायमेट दिवसेंदिवस वाढत जाणार आहे, कमी होणार नाही, हे मात्र मी तुम्हाला ठामपणे सांगतोय. आणि पावसाचा जो काही जोर आहे तो वाढत जाणार आहे, कमी होणार नाही. आणि जी काही व्याप्तीचा विषय राहिलाय, व्याप्तीच्या बाबतीत जर बघायला गेलं तर आता काल मराठवाडा होता, दक्षिण महाराष्ट्रातला बराचसा भाग होता, पश्चिम महाराष्ट्रातलाही भाग होता, आणि आज त्याने उत्तर महाराष्ट्र म्हणजे विदर्भातला पूर्व विदर्भ, मंगळपुरीचे व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, भयंकर ढगफुटी झाली आहे. तर आता तोच पाऊस वरती सरकतोय, जवळपास खानदेशमध्ये त्याची आज चांगली हजेरी लागणार आहे. खानदेश बरोबर मालेगाव, नाशिक, धुळे हा पट्टा देखील असणार आहे. जळगावमध्ये सकाळपर्यंत जर बघितलं ना आपण तर ढगफुटीचे व्हिडिओ देखील येऊ शकतात आपल्या मोबाईलमध्ये, अशी परिस्थिती आहे. त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसर तो काय सोडणार नाही, तो आजही त्यामध्ये रिपिटेशन चालू राहणार आहे. त्यानंतर त्याची परिस्थिती जी काय आहे ही दक्षिण महाराष्ट्र म्हणजे आपला जो काही सांगली, सोलापूर, साताऱ्याचा पट्टा आहे यापर्यंतही पोहोचणार आहे. तर एकंदरीत अशी परिस्थिती असणार आहे.
उद्या 8:30 वाजता आपला लाईव्ह फेसबुक होतील, त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, लाईव्ह वेळेवर पाहायचं असेल तर आपल्याला इथे फॉलो करून ठेवा, नक्की तुमच्यापर्यंत ती लिंक काय व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून देता येणार नाही आहे. आणि माझी दिलेली माहिती आज तब्येत बरोबर नाही त्यामुळे जास्त वेळ मला बोलता आलं नाही, पण ही माहिती जर आवडत असेल तर लाईक करा, कारण की फेसबुकवरती लाईक महत्त्वाचा असतो, जेणेकरून मला ते अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि जाता जाता एवढं सांगतोय, छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके जे आहेत ते आज पूर्ण होतील आणि कमी कमी पेंडवलता किंवा बरा असे ते पूर्ण करेलच सकाळपर्यंत. त्यानंतर जळगावसुद्धा कमी अधिक प्रमाणात बऱ्याच ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी चांगला अशी परिस्थिती आहे. धुळ्याचा आज राहिला सायला भाग तो घेईलच, पण तरी सुद्धा 10-20% भाग सुटू शकतो, त्यामुळे त्यांनी काळजी करू नका. 3 दिवस पाऊस आहे. नाशिकची परिस्थिती पाहू सुद्धा वाटत नाही, शेतकऱ्यांचे फोटो जे पाठवले ना त्या अक्षरशः पाहू वाटेना, तर ती परिस्थिती सुद्धा ह्या 2 दिवसात सुधरून जाईल, काळजी करू नका. 2 दिवस नाही, उद्याच्या दिवसातच सुधरून जाईल, काळजी करू नका. सांगली सोलापूरची परिस्थिती थोडी किचकट काही मोजक्या भागांची आहे, ती देखील सुधारते आहे, काळजी करू नका. बीड, लातूर, परभणी 2 दिवस तुमच्या भागामध्ये अति पावसाचं संकट आहे, पण वाऱ्याचा जोर आणि गारव्याच्या परिस्थितीमुळे पाण्यात आता बारीक होईल, झडीमध्ये ह्या मराठवाड्याचं आणि विदर्भाचं रूपांतर होऊ शकतं. घनसावंगी, अंबड, जालना जिल्हा आजही संध्याकाळी पावसाचं आगमन आहे. पावसाची जी काही थेंबाची झाडे आहे ती आज थोडी कमी अधिक प्रमाणात होईल, पण पहाटेपर्यंत या भागांना देखील पाऊस आहे. पुन्हा माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.